नमस्कार. आता निरुपा ही देविकाच्या मागे लागलेली असते. ती म्हणत असते, लवकरात लवकर तुझ्या पप्पांना फोन कर आणि त्यांना म्हणा पैशाचा बंदोबस्त करा, आम्हाला पैशाची खूपच गरज आहे. त्यावेळी देविका म्हणते, हो हो मी फोन करते, पण पप्पांचा फोन लागत नाही, पप्पा कुठे आहेत काही कळत नाही. त्यावेळी आता निरुपा म्हणते, अगं एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या पप्पांचा एवढा मोठा बिझनेस आहे, त्यांच्या पाठी त्यांचे मॅनेजर असतील, तू मॅनेजरला कॉल कर आणि त्यांना इथली परिस्थिती सांग, त्यांना सांग मला पैशाची खूपच गरज आहे, लवकरात लवकर पैसे ट्रान्सफर करायला सांग, आपण त्यांचे पैसे लवकरात लवकर फेडू, काही काळजी करू नका म्हणा, पण आता पैशाची खूपच गरज आहे, अगं पैसे आले तरच हे वाचतील, असं आता निरुपा रडत रडत सांगत असते. त्यावर देविका म्हणते, हां आई तुम्ही काळजी करू नका, मी बघते. आता देविका एवढं बोलते आणि मनातल्या मनात म्हणते, काय करू ह्या म्हातारीचं, ही म्हातारी तर हात धुवून मागेच लागली आहे, आता काहीतरी आयडिया करून ह्या म्हातारीला गप्प केलं पाहिजे. आता देविका विचार करत असते, तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर बाहेर येतात आणि आवाज देतात, गायकवाड फॅमिली इकडे या, कोण आहे का? त्यानंतर हे तिघंही तिथे जातात. पंकजसुद्धा असतो. पंकज म्हणतो, हेच डॉक्टर बोला. त्यानंतर डॉ डॉक्टर बोलतात, अहो झाली का पैशाचा बंदोबस्त? अहो पैसे भरा पटकन, ऑपरेशन करावं लागेल. त्यावेळेला पंकज म्हणतो, हो डॉक्टर चाललाय बंदोबस्त, माझा भाऊ गेलायच पैसे आणायला, आता घेऊन आत्ताच येईल तो. अहो तुम्हाला काय कळतं की नाही, लवकर पैशाचा बंदोबस्त करा, एकदा का सिनियर डॉक्टर गेले ना तर आपण ऑपरेशन करू नाही शकत, तुम्हाला ऑपरेशनसाठी दुसरं कुठेतरी जावं लागेल आणि लवकरात लवकर बंदोबस्त केला तर बरं होईल डॉक्टर, नाहीतर पेशंटला दुसरा अटॅक येऊ शकतो, दुसऱ्या अटॅकनंतर पेशंटचं काही खरं नसतं. ते ऐकल्यावर आता निरुपा रडायला लागते. निरुपाला आता पंकज शांत करत असतो. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, नाही जर लव लवकर बंदोबस्त झाला ना तर तुम्हाला ह्या पेशंटला दुसऱ्याकडं हॉ हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागेल, कारण हे डॉक्टर आता संध्याकाळी निघून जाणार आहेत. ते ऐकल्यावर निरुपा आता रडत असते. निरुपा रडत रडत देविकाकडे जाते. देविकाला म्हणते, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या डॅडना फोन कर आणि त्यांना म्हणा आत्ताच्या आत्ता पैसे ट्रान्सफर करा. आता देविकाला सुचत नाही काय करायचं. देविका म्हणत असते, आई थोडा वेळ थांबा, मी करते कॉल, आता डॅड तिथे नसतील. ती म्हणते, मॅनेजरला कॉल कर. आता देविका कॉल करत नसते. ते ऐकल्यावर निरुपाचा आवाज वाढतो. देविका आता निरुपाला शांत करण्याच्या प्रयत्नात असते, पण निरुपा काही शांत होत नसते. ते बघितल्यावर देविकाचा पारा चढतो आणि रागारागात देविका आता निरुपाचे कानपाड फोडते आणि म्हणते, गप्प बसा, सांगितलं ना डॅडना फोन करते, काय सारखं सारखं लावलंय, आणि डॅड का पैसे देतील तुम्हाला, तुम्हाला कळतं की नाही, माझे डॅड आहेत ते, डॅड असे कोणालाही पैसे देत नसतात, डॅडनी पैसे दिले असते तर मी तुमच्याकडनं पैसे घेतले असते का पार्लर ओपन करायला? अहो डॅड माझ्याशी बोलत नाहीत, ते मला का मदत करतील? ते ऐकल्यावर आता निरुपा हादरलेली असते. आता निरुपा ही पंकजकडे बघत असते, कारण पंकज हा सुद्धा बायकोचा बैल असतो, तो सुद्धा गप्प उभा असतो. आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.